नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गुढीपाडव्यासाठी लागणारा साखरेचा हार आहे ना, तो तयार करून दाखवणार आहे. हा हार एकदम मऊ खुसखुशीत होतो. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी या दीपावलीत असतात ना त्या पंत्या घेतल्या आहेत, त्या स्वच्छ घासून घ्यायच्या आहेत. यामधील मेण मी पूर्ण काढून घेतली आहे. आता आपण याला तूप लावून घेऊया, म्हणजे आपल्या घाटीच्या चिपळ्यांना पटकन निघतात. अगदी थोडे थोडे तूप लावून घ्यायचं आहे, एक एक थेंब, जास्त तुपाचा वापर करायचा नाही. घाटी तयार करताना पाक येण्या अगोदरच हे तयार करून ठेवायचं आहे, म्हणजे पाक आला ना पटकन ते तो यामध्ये ओतता येईल, असा पुढे जाणार नाही. बोटाच्या साहाय्याने पूर्ण अशा पंत्यांना आपण हे तूप चोळून घेऊया. आणि इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, यामध्ये असा दोरा घेतला आहे, हा दोरा ओला करून घ्यायचा आहे. दोराही आपण अंथरून घेणार आहे, म्हणजे पटकन आपल्याला यामध्ये पाक घालता येईल. दोन पदरी दोरा तयार करून घेतला आहे आणि या वाट्यामध्ये याचं अंथरून घेऊया आणि हे असं दाबून खाली ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या चिपळ्यांच्या मधोमध दोरा छान सेट होईल. चला तर इथे आपल्या ह्या वाट्याही छान सेट करून मी घेतले आहेत. तर काही घाट्या मी आप्पेपात्रामध्ये तयार करणार आहे, त्यामुळे आप्पेपात्रालाही तूप लावून घेते. एक एक थेंबच तूप लावून घ्यायचं आहे इथेही, आणि हे छान चोळून घेऊया सर्व बाजूने तूप. आता आपल्याला या आप्पेपात्रामध्ये ही दोरा अंथरून घ्यायचा आहे. यालाही असे बोटाच्या साहाय्याने खाली दाबून घेऊया, म्हणजे छान सेट होईल.
आता हे बाजूला ठेवून घेऊया आणि आपण पाक तयार करण्यासाठी घेऊया. पाक बनवण्यासाठी इथे मी स्टीलची कढई घेतली आहे. यामध्ये 1 कप साखर घालून घ्यायची आहे आणि साखर बुडेल इतकेच पाणी यामध्ये घालून घ्यायचे आहे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, म्हणजे आपला पाक पटकन येईल. आता मी गॅस चालू करून घेते. पाणी आणि साखर घातल्यानंतरच गॅस चालू करायचा आहे, अगोदर करायचा नाही. आणि ही साखर छान फुल गॅसवर आपण विरघळवून घेऊ. हे पहा, इथे आपल्या पाकाला छान उकळ आला आहे आणि साखर ही पूर्ण विरघळली आहे. तर आपल्याला याचा छान पाक तयार करून घ्यायचा आहे. असा गोळीबंद पाक तयार झाला पाहिजे. अगदी पांढरा शुभ्र पाक तयार होत आहे. तुमच्या जर असा साखरेचा पाक काळा दिसत असेल तर त्यामध्ये चमचाभर दूध घालून त्याची मळी काढून घेऊ शकता, म्हणजे आपल्या घाट्या एकदम पांढऱ्या शुभ्र तयार होतात. आता एकसारखे हलवायचा आहे आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. 5 मिनिटं झालेली आहेत आणि ते आपला पाक छान शिजत आहे. आता आपण पाक आला का नाही ते पाहून घेऊया. हे पहा, असा उलटण्यावरती थोडा पाक घ्यायचा आहे आणि असं डिशीमध्ये करायचं आहे. हे पहा, पाक इकडे इकडे पांगतो, याचा अर्थ आपला पाक आला नाही. आणखीन 2 मिनिटं आपण हे असे शिजवून घेऊया. हा पाक येण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पाकाला उकळ आला ना, अगदी 5 मिनिटांमध्ये हा पाक लगेचच तयार होतो. पाक जर कच्चा राहिला तर घाटीत बनणार नाही, त्यामुळे एकदम गोळीबंद असा पाक तयार करायचा आहे. ते छान घाटी बनते. आणखीन 2 मिनिटं मी हा पाक शिजवून घेतला आहे. आता आपण चेक करून पाहूया पाक आला का नाही ते. हे पहा, अगदी थोडासा आपला हा थेंब पांगत आहे, जास्त काय नाही. हे पहा, कडेला असे साखर तयार होऊ लागली आहे, पांढरं पांढरं दिसत आहे. जास्त वेळ जर हा पाक ठेवला तर या पाकाची नंतर साखर तयार होऊ शकते. त्यामुळे आता मी गॅस बंद करून घेते आणि हे आप्पे पात्र आणि त्या पंत्यामध्ये पाक घालून घेते. चमच्याच्या साहाय्याने यामध्ये मी हा पाक घालून घेते. पटकन घालून घ्यायचा आहे. एक एक चमचा पाक बसत आहे. अशा प्रकारे सर्व वाट्यांमध्ये मी पाक घालून घेते. हे पहा, इथे मी सर्व पाक घालून घेतला आहे. आता आपण आप्पे पात्रामध्ये ही पाक घालून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व पाक मी आप्पे पात्रामध्येही घालून घेतला आहे. आता आपण हे अर्धा तास फॅन खाली सेट होण्यासाठी ठेवून देऊया. अर्धा तास झाला आहे आणि आपल्या घाट्या छान सेट झाल्या आहेत. आता आपण काढून पाहूया. हे पहा, बोटाने असे थोडेसे अलगद त्याला सैल करून घ्यायचं आहे. डायरेक्ट जर दोरा काढला तर तो दोरा बाहेर निघू शकतो.
मस्त सेट झाले आहेत. पाक जर परफेक्ट झाला ना तर या गाठ्या अगदी लगेचच निघतात. हे पहा, आणि अगदी पांढऱ्या शुभ्र अशा या गाठ्या तयार झाल्या आहेत. मस्त. आता मी आप्पे पात्रातील ही गाठ्या काढून पाहते. पहा, अगदी सहज निघतात आणि एकदम खुसखुशीत अशा या गाठ्या तयार झाल्या आहेत. हे पहा, मस्त. तर तुम्हाला माझी गाठी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.